संजय राऊत हे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाकडे रवाना झालेले आहेत. संजय राऊत हे थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी म्हणून ते आता वर्षा निवासस्थानाकडे रवाना झालेले आहेत. आणि आपल्याला माहितीच आहे की वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी विभाग प्रमुखांची देखील बैठक सुरू आहे आणि आता संजय राऊत देखील वर्षा या निवासस्थानी निघालेले आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट ते घेणार आहेत. दिनेश तुखंडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. दिनेश, आपण बघतोय की आता संजय राऊत देखील वर्षावर पोहोचतायत, वर्षावर आधीच बैठक होतीये, काय अधिक सांगाल?
हो, संजय राऊत हे पत्रकार परिषद आटोपल्यानंतर सामनामध्ये आले होते. काही वेळ ते सामनामध्ये होते आणि आता सामनातून ते मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा येथे निघालेले आहेत. काही वेळातच ते वर्षावर दाखल होतील. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची ही आजची भेट पूर्वनियोजित होती. म्हणजे एकूण हे जे सगळे प्रकरण त्यांच्या संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा यांची ईडीची नोटीस आलेली आहे. नेमकी काय स्ट्रॅटेजी ठरवावी, नेमका काय पक्ष म्हणून आणि कुटुंब म्हणून, कारण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे.
दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय संजय राऊत आता वर्षा निवासस्थानाकडे निघालेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पुढील स्ट्रॅटर्जी ठरवण्याचा निर्णय यावेळेस घेण्यात येऊ शकतो असं कळत आहे.